रामराम शेतकरी मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुरीची जे शेंडे खुडणी असते ती करणं खूप गरजेचं आहे, कारण की जेणेकरून नंतर आपल्याला उत्पन्नामध्ये खूप त्यामध्ये वाढ व्हायला आपल्याला दिसत असते. पण बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की शेंडे खुडल्यामुळे काही फायदा वगैरे होत नाही, पण हे चुकीचं आहे. शेंडे खुडल्यानंतर झाडांची जी वाढ आहे ती वाढ खुंटते, पण झाडांच्यामध्ये जर बघा ह्या अशामध्ये फांद्या फुटतात, यांची संख्या जास्त वाढते, जेणेकरून उत्पन्नामध्ये पण वाढ होत जाते. आणि तुरीची आपल्याला जवळपास दोनदा शेंडे खुडणी करणं गरजेचं आहे. जेव्हा तूर वीस ते ते तीस दिवसाच्या पिरियडमध्ये असते तेव्हा एकदा शेंडे खुडणी गरजेचं असते आणि एकदा साठ दिवसाच्या जवळपास आल्यानंतर एकदा शेंडे खुडणी गरजेचं असते. बघू शकता आम्ही दोनदा यांची शेंडे खुडणी केलेली आहे, जेणेकरून शेंडे खुडणी केल्यानंतर हे बघू शकता तुम्ही दोन्ही पानांच्या मध्ये जी अशी फांदी फुटलेली असते अशा फांद्यांची संख्या जास्त वाढते. झाडांची वाढ जास्त होत नाही, पण जे जेव्हा खाली इकडे फांद्या फुटतात, जेवढ्या फांद्या जास्त फुटतात तेवढं त्यांना फुलं जास्त लागले जातात आणि उत्पन्नामध्ये पण वाढ होत जाते. पण आपल्याला शेंडा खुडणी करताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण शेंडे कट करतो शक्यतो हाताने कट करू नका, त्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर यंत्र उपलब्ध आहेत. आणि शेंडा कट केल्यानंतर जर पाऊस असेल तर आपल्याला त्यामध्ये बुरशीनाशकची फवारणी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून शेंडा कट केल्यानंतर त्यावर असं जे पाऊस चालू वगैरे असतात त्यामध्ये बुरशी लागण्याचे खूप जास्त चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला बुरशीनाशकची फवारणी करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे बघू शकता आम्ही दोनदा शेंडे खुडणी केलेली आहे, भरपूर ब्रांच निघाले आहेत नवीन नवीन. असे बघू शकता दोन्ही पानांच्या मधून अशा नवीन फांद्या फुटत जातात शेंडे खुडणी केल्यानंतर. बघू शकता एवढी काय जास्त वाढ झालेली नाही, कारण की आम्ही यांची दोनदा शेंडे खुडणी केल्यामुळं वाढ यांची खुटते आणि ज्या फांद्या फुटल्या जातात मध्ये मध्ये, हे बघू शकता अशा प्रकारे भरपूर अशामधून फांद्या फुटलेल्या ह्या अशा बघू शकता तुम्ही. बारीक जे कोंब दिसतो तुम्हाला, हा ही एक नवीन फांदी फुटलेली आहे इथून. आणि जर आपण शेंडे खुडणी केली नाही तर झाड पूर्णपणे यांची वाढ जास्त होते आणि शेंगा फुलं कमी पण लागतात, त्यामध्ये उत्पन्नामध्ये पण भरपूर प्रमाणात घट होत जाते. त्यामुळे स्व शेंडा खुडणी गरजेचं खूप गरजेचं आहे.